Ratnagiri आणि जगभरातील बातम्यांचे सुपरफास्ट अपडेट मिळवण्यासाठी रत्नागिरी खबरदारच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना आजच लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा.
एक लक्षात ठेवा, सत्तेशिवाय पर्याय नाही. शंभर टक्के दुःख आहे की बाळासाहेबांचे आम्ही शिवसैनिक आहेत. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ता हा तीन वेळा नगरसेवक आहे, नगराध्यक्ष आहे, उपनगराध्यक्ष आहे, कायमस्वरूपी सभागृहाचा गटनेता होतो, अनेक समित्यावरती सभापती म्हणून काम केलं आहे. माझ्याही मनात खंत आहे, पण माझ्याकडे दुसरा कुठला पर्याय नाही. मी तालुका प्रमुख म्हणून जो माझी निवड झाली ती बाळासाहेबांनी माझी तालुका म्हणून निवड केलेली आहे. जर भविष्यात जर मला विचार करायची वेळ आली तर बाळासाहेबांच्या पक्षाच्या शंभर टक्के मी विचार करणार आणि बाळासाहेबांच्या पक्षामध्ये काम करणार.
आता उरली सुरली उबाठा देखील शिवसेनेत सामील होण्याच्या वाटेवर आहे. विधानसभा निवडणुकीत उबाठा सोडून शिवसेनेत अनेकांनी प्रवेश केला. मात्र आता निवडणूक संपल्यावर देखील असे प्रवेश होताना आपल्याला दिसत आहेत. विरोधात राहून चटके सोसावे लागत राहण्यापेक्षा सत्तेबरोबर जात ती उपभोगण्यासाठी आता स्वतःला निष्ठावान म्हणवणारे शिवसैनिक देखील सरसावल्याचं दिसत आहे. सुमारे सतरा वर्ष शिवसेनेत काम करणारे शिवसेनेचे तालुका प्रमुख बंड्या साळवी यांनी आता आपल्या पदाचा आणि सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. भविष्यात बाळासाहेबांच्याच पक्षामध्ये काम करणार असल्याचं सांगत त्यांनी शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचे सूतोवाच केलंय.
मी त्या पदाचा जो राजीनामा दिला म्हणजे त्याग केला, त्याचं कारण काही नाही. मी दोन हजार सात ते दोन हजार चोवीस पंचवीस या जवळजवळ बा सतरा अठरा वर्ष हा शिवसेना तालुका म्हणून काम करतो आहे. माझ्या कारकिर्दीमध्ये जवळजवळ तीन निवडणुकीला मी सामोरे गेलो. एक प्रभूसाहेब त्या निवडणुकीला अपयश आलं, त्यानंतर राऊतसाहेब दोन वेळा माझ्या कारकिर्दीमध्ये निवडून आले, सामंतसाहेब दोन वेळा विजयी झाले. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगर परिषद असेल, या संपूर्ण निवडणुकीमध्ये चांगलं भरभरून यश माझ्या कारकिर्दीमध्ये मिळालं. अनेक वर्षे मी काम करत असताना तालुका प्रमुखची जबाबदारी माझ्याकडे होती. ती मी जर सहा महिन्यापूर्वी सन्माननीय जिल्हा प्रमुख असतील यांच्याशी चर्चा केली होती की आता एखादा नवीन व्यक्ती त्या जागेवर विराजमान होऊन त्याच्याकडे पक्षाची वाटचाल करण्यासाठी ती धुरा त्यांना मिळावी द्यावी अशी माझी एक कळकळीची विनंती मी जिल्हा प्रमुखांना केली होती. पण जर मी त्याचवेळी लोकसभा विधानसभा पूर्वी जर राजीनामा दिला असता तर काही लोकांच्या मनात शंका निर्माण झाल्या असत्या. म्हणून मी दोन्ही निवडणुकीला सामोरे जाऊन जवळजवळ लोकसभेला दहा ते अकरा हजारचं मताधिक्य राऊतसाहेबांना आम्ही देऊ शकलो. त्याचवेळी विधानसभा निवडणूक झाली, लाडकी बहीण असेल, कोट्यानी रुपयाची विकास कामं केली सामंतसाहेबांनी असेल, हा आम्हाला एक मोठा फटका बसला. त्या ठिकाणी चाळीस हजार बेचाळीस हजारच्या मताधिक्याने आम्ही खाली कमी पडलो आणि बाळासाहेब माने या उमेदवारांना आम्ही अपयश आलं.
त्यानंतरच मी सन्माननीय जिल्हाप्रमुखांशी चर्चा करून मी ठरवलं की आता एखाद्या नवीन व्यक्तीला संधी देऊन आपण या पदाचा त्याग करावा. त्याप्रमाणे मी तीन दिवसापूर्वी सन्माननीय जिल्हाप्रमुख चाळकेसाहेब यांच्याकडे मी राजीनामा माझ्या पदाचा दिलेला आहे. याचं कारण एकच आहे की जो अडीच वर्षापूर्वी या शिवसेनेत दोन पार्ट झाली, म्हणजे दोन तुकडे झाले आणि त्यामध्ये मी महाराष्ट्राचा विचार करणार नाही तर मी रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर संपूर्ण फुटाफूट झाल्यामुळे जो एकनिष्ठ कार्यकर्ता होता, संपूर्ण रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातले जे आमचे मतदार होते त्यांची जी विकास कामं असतात, अनेक वेगवेगळ्या समस्या असतात, ह्याला आम्ही पुरे पडू शकलो नाही. त्या कार्यकर्त्यांना आम्ही काम देऊ शकलो नाही, कार्यकर्त्यांना मोठे करू शकलो नाहीत. कारण आपल्याला माहिती आहे आमच्याकडे आमदार नव्हता, राऊतसाहेब खासदार होते, त्यांचा निधी किती आहे काय हा आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. पण सामंतसाहेब त्या ठिकाणी पालकमंत्री होते, उद्योगमंत्री होते, अडीच वर्ष या कालावधी होते, त्यांनी कोट्यांनी रुपयाची कामं केली. पण त्या ठिकाणचा जो मतदार होता आमचा, आमच्याबरोबर राहिला, तो विकासापासून वंचित राहिला आणि ह्या वंचितमुळेच आम्हाला हा जो मोठा फटका बसला त्याचंच हे कारण आहे. मी आपल्याला एक सांगेन, जवळजवळ अडीच पावणे तीन वर्ष स्थानिक ज्या समी स्थानिक विधानसभेच्या ज्या स्थानिक सम लोकाधिकारी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका आहेत ह्या आता येऊ घातलेल्या आहेत. येणाऱ्या दोन अडीच महिन्यामध्ये त्या निवडणुका येतील. माझ्याबरोबर म्हणजे माझ्या पक्षाबरोबर ह्या अडीच वर्षाच्या एवढ्या कठीण कालावधीमध्ये जो कार्यकर्ता माझ्याबरोबर राहिला, कुठेतरी त्याची जिल्हा परिषद सदस्य होण्याची इच्छा आहे, पंचायत समिती सदस्य होण्याची इच्छा आहे, कुठेतरी नगरसेवक होण्याची इच्छा आहे. ह्या आताच्या परिस्थितीमध्ये ह्या आपण पुऱ्या करू शकत नाही. तर सगळ्या कार्यकर्त्यांशी मी चर्चा केलेली आहे. आज मी माझ्या दोन दिवसापूर्वी पदाचा राजीनामा दिलेला आहे. दोन दिवसामध्ये आज किंवा उद्या परत मी त्या कार्यकर्त्याची चर्चा करून मी माझ्या कार्यकर्त्यांचं त्यांचं त्यांचं कसं भलं होईल आणि ते कसे लोकप्रतिनिधी होतील ह्याचा विचार करून मी योग्य तो निर्णय घेणार. एक लक्षात ठेवा, सत्तेशिवाय पर्याय नाही. आणि जर आम्ही सत्तेच्या समोर जवळ नाही गेलो तर आमच्याबरोबर जो ग्रामीण भागातला जो मतदार आहे, जर आमच्याकडे सत्तर बहात्तर हजार मतं आम्हाला विधानसभेला नवीन निशाणीला मशालीला लोकं देतात, तर त्या मतांना जर आम्ही कामं करू शकलो नाही, त्यांच्यापर्यंत पोचू शकलो नाही, तर ती सत्तर हजारची सतरा हजार मतं व्हायला काही वेळ लागणार नाही. त्यामुळे आम्हाला शंभर टक्के दुःख आहे की बाळासाहेबांचे आम्ही शिवसैनिक आहेत. माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्ता हा तीन वेळा नगरसेवक आहे, नगराध्यक्ष आहे, उपनगराध्यक्ष आहे, कायमस्वरूपी सभागृहाचा गटनेता होतो, अनेक समित्यावरती सभापती म्हणून काम केलं आहे. माझ्याही मनात खंत आहे, पण माझ्याकडे दुसरा कुठला पर्याय नाही. मी तालुका प्रमुख म्हणून जो माझी निवड झाली ती बाळासाहेबांनी माझी तालुका म्हणून निवड केलेली आहे. जर भविष्यात जर मला विचार करायची वेळ आली तर बाळासाहेबांच्या पक्षाचा शंभर टक्के मी विचार करणार आणि बाळासाहेबांच्या पक्षामध्ये काम करणार.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच ratnagiri khabardar.